नमस्कार फ्रेंड्स, Foodies Swatiमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण तळलेले शेव न यूज करता शेवभाजी करणार आहोत. अगदी युनिक आहे आणि टेस्टी आहे रेसिपी. मुलं अगदी आवडीने खातील. सध्या ह्या सीझनमध्ये भाज्या खूप कमी अवेलेबल असतात, म्हणून आपण अशा काहीतरी वेगळ्या रेसिपी जर केल्या तर मुलं आवडीने देखील खातील आणि आपला भाजीचा देखील प्रश्न मिटून जाईल. चला तर मग आपण रेसिपीकडे वळूया. पण याआधी आपण जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आता इथे ना आपल्याला कांदे भाजून घ्यायचे आहे. कांदे मी इथे हातानेच थोडेसे प्रेस करून घेतले, जेणे की मध्ये पण ते कच्चे राहणार नाही आणि गॅसवर आपल्याला त्याला भाजून घ्यायचे. आपण कट करून देखील भाजू शकता, पण मी इथे अख्खेच कांदे जे आहे ते भाजून घेतलेले आहे. ही जी भाजी बनवत आहे मी ती चार ते पाच माणसाच्या क्वांटिटीनुसार बनवत आहे. त्यासाठी मी इथे तीन कांदे यूज केलेले आहे आणि खोबरा घेतलेला आहे अर्धा. तर आपल्याला खोबरं जे आहे ते व्यवस्थित असं किसून घ्यायचं आहे आणि भाजून घ्यायचं आहे. तर आपण इथे कांदा आणि टोमॅटो देखील यूज करू शकतात कच्चं, पण मी इथे मसाल्याची बनवते. तर हे सर्व मिश्रण जे आहे ते आपल्याला मिक्सरच्या भांड्याला फिरून घ्यायचं आहे. मी इथे खोबरं, कांदा आणि कोथिंबीर घातलेली आहे. त्यासोबतच आपण इथे आलं आणि लसूण पण घालून घेऊया, जेणे की आपल्याला वेगळी पेस्ट घालण्याची गरज भासणार नाही. जर आपल्याकडे पेस्ट अवेलेबल असेल तर आपण आलं लसूण पेस्ट सेपरेटली घालू शकता, पण सध्या माझ्याकडे पेस्ट अवेलेबल नव्हते म्हणून मी त्या मसाल्यासोबतच लसूण आणि आलं देखील मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने अगदी झटपट आपली ही भाजी जी आहे ती रेडी होते. सध्या भाज्या खूप कमी अवेलेबल असतात, म्हणून नेहमी काय करायचं तर हा प्रश्न पडलेला असतो, म्हणून मी आज ही भाजी जी आहे ती बनवलेली आहे. कढईमध्ये तेल सोडल्यानंतर आपला सर्व मसाला जो आहे तो सोडून द्यायचा आहे. बघू शकता मसाला छान असा अगदी मी इथे परतून घेतलेला आहे. मसाला उडत होता म्हणून मी त्यावर झाकण ठेवून व्यवस्थित मीडियम टू हाय फ्लेमवर अगदी त्याचं पाणी जे आहे ते पूर्ण आटेपर्यंत त्याला फ्राय करून घेतलेलं आहे. अगदी तेल त्याचं जे आहे ते सेपरेट झालेलं आहे. तर गॅसवर उडत असल्यामुळे आपण झाकण ठेवून त्याला व्यवस्थित असं आपल्याला त्याला परतून घ्यायचं आहे. मसाला जर छान परतला तरच आपल्या भाजीला जे आहे ते टेक्स्चर अगदी छान येतं. मसाला व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर आता मी इथे तिखट घातलेला आहे, हळद घातलेली आहे. तिखट आपण आपल्या आवडीनुसार घालू शकतात. यासोबतच मी जो घरी बनवलेला कांदा लसूण मसाला आहे तो घातलेला आहे. पण आपल्याकडे जर नसेल तर आपण रेडीमेड कांदा लसूण मसाला देखील घालू शकतात.
किंवा अगदी काही मसाला न वापरता आपण फक्त धने पावडर आणि खडा मसाला घालून पण ही भाजी सर्व करू शकतात. यासोबतच मी थोडासा इथे फ्राईड राईस जो मसाला आहे तो घातलेला आहे. आपण मॅगी मसाला देखील घालू शकता. अगदी अर्धाच चम्मच घातलेला आहे. मी इथे टोमॅटो नाही घातलेला आहे, टोमॅटो स्किप केलेला आहे, त्याच्यामुळे मी इथे अगदी एक ते दोन चम्मच टोमॅटो केचप घेतलेला आहे, ज्याने की भाजीला जे आहे ती छान अशी ते चव येईल. तर मी इथे आता टोमॅटो केचप घालून घेतल्यानंतर व्यवस्थित मसाला परतून घ्यायचा आहे आणि जे आपण प्लेट ठेवली होती त्यामध्ये पाणी घालून आपण व्यवस्थित त्याचा रस्सा जो आहे तो करून घेऊया. आपण ही भाजी जी आहे ती रशाची देखील बनवू शकतात किंवा सुकी देखील बनवू शकतात. तर इथे मी ग्रेव्ही बनवलेली आहे घट्टसर अशी, जेणे की आपण हा राईससोबत देखील खाऊ शकतात किंवा पराठ्यासोबत देखील खाऊ शकतात. तर व्यवस्थित पाणी सोडल्यानंतर आपल्याला इथे चवीनुसार त्याच्यामध्ये थोडंसं मीठ जे आहे ते थो कमी प्रमाणात घालायचे. जर आपल्याला रस्सा जर आटवायचा असेल तर आपण मिठाची क्वांटिटी कमी ठेवू शकतात. तर व्यवस्थित मसाला आपल्याला मिक्स करून आणि त्याला उकळी आणून घ्यायची आहे. मीठ आपण आपल्या चवीनुसार घालू शकता. आता रस्सा उकळेपर्यंत आपल्याला बेसन पीठ मळून घ्यायचं आहे. तर जितके आपल्याला शेव बनवायचे आहे त्यानुसार आपण बेसन पीठ घेऊ शकतात. ह्या बेसन पिठामध्ये आपण गव्हाचं देखील पीठ घेऊ शकतात चिमूटभर, जेणे की भाजीमध्ये आपले शेव जे आहे ते विरघळणार नाहीत. म्हणून आपल्याला फक्त मीठ घालायचं आहे आणि आपण इथे मिरे पावडर देखील घालू शकतात किंवा तिखट लसण देखील कुटून घालू शकतात. आपण इथे आपल्या आवडीनुसार पीठ मळू शकतात, पण मी फक्त मीठच घातलेलं आहे आणि बेसन पीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला जे शेव गाळायचे आहे ते आपल्याला ह्या स्टेजलाच गाळायचे. जेव्हा आपला रस्सा जो आहे तो खळखळ असा उकळेल तेव्हाच आपल्याला शेव जे आहे ते भाजीमध्ये गाळून घ्यायचे आहे. जर आपला रस्सा थंड असेल तर आपले शेव जे आहे ते सेपरेट होणार नाही, एकमेकांना चिटकतील. म्हणून उकळी असतानाच आपल्याला अशा झाऱ्यामधून शेव जे आहे ते गाळून घ्यायचे. मी ह्या पद्धतीचा घेतलेला आहे. थोडंसं त्याला तेल लावून घेतलं जेणे की पीठ जे आहे ते चिटकणार नाही. आणि आपण पीठ जे आहे ते आपल्याला घट्टसर मळून घ्यायचं आहे बेसन पीठ. जर पातळ झालं तर आपले शेव जे आहे ते सेपरेट राहणार नाही, चिटकतील. म्हणून आपल्याला बेसन पीठ जे आहे ते थोडंसं घट्टसर असं ठेवायचं आहे. आणि बघू शकता झाऱ्यामधून अशा प्रकारे आपल्याला ते शेव जे आहे ते गाळून घ्यायचे. आपण अशाच प्रकारे जे आहे ते डुबुकवड्याची भाजी बनवतो, पण ती मुलांना आवडत नाही. म्हणून आपण जर थोड्याशा वेगळ्या पद्धतीने जर केली तर मुलं अगदी आवडीने खातील. आणि आपल्याला जर आपल्या घरात शेव अवेलेबल नसेल तर बघू शकतात अशा प्रकारे टेक्स्चर जे आहे ते अगदी सुरेख आलेलं आहे. तर आपण वरून कोथिंबीर वगैरे सर्व करून मुलांना देऊ शकतात. कोणतीच म्हणणार नाही की हे शेव जे आहे ते आपण इन्स्टंट बनवलेले आहे, मार्केटमधले नाही आहे. तर अशा प्रकारे ही रेसिपी हेल्दी देखील होईल.
तर मार्केटमधून शेव न आणता तर अशा प्रकारे आपण शेवभाजी जी आहे ती मुलांना बनवून देऊ शकतात. आपल्याला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकनवर क्लिक करा. Thank you.